नमस्कार मंडळी, welcome to new blog. आज आपण सर्वांना मी घेऊन चाललो आहे अशा ठिकाणी ज्या ठिकाणी आपण मराठी माणसाचा अभिमान, स्वाभिमान सर्व काही आहे. ते ठिकाण आहे सिंधुदुर्गमधील सिंधुदुर्ग किल्ला आणि किल्ल्याच्याच समोर महाराजांनी बांधलेला राजकोट किल्ला. हे दोन ठिकाणं दाखवण्यासाठी तर चला जाऊ आपण राजकोटला. सो मंडळी, आपण आलो आहोत आता राजकोटला. राजकोट अगदी सम समुद्राच्या समोरच असलेलं हे ठिकाण म्हणजे राजकोट. सिंधुदुर्ग किल्ल्यावर लक्ष ठेवण्यासाठी महाराजांनी बांधलेला हा राजकोट किल्ला आता फक्त अवशेष शिल्लक आहेत आणि त्याच बाजूला आता उभा करण्यात आलेला आहे सर्वात मोठा सिंधुदुर्गातील महाराजांचा पुतळा. हेच ते ठिकाण जिथे राजकोट किल्ला होता. आता फक्त शिल्लक आहेत ते अवशेष. त्याचंच एक जतन करण्यासाठी आता ह्या ठिकाणी राजकोट हे ठिकाण परत हे करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी सर्वात मोठी मूर्ती महाराजांची उभी करण्यात आलेली आहे. तर हे आहे प्रवेशद्वार आणि या ठिकाणी हे संपूर्ण लाल दगडामध्ये बांधकाम करण्यात आलेलं आहे, जेवढं खाली आणि बाजूला आहे ते. आणि समोरच आहे अतिभव्य अशी महाराजांची मूर्ती, ज्याचे अनावरण आपले भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी सर यांनी केलेलं आहे. हे छोटंसं मंदिर आहे आणि किल्ल्याचं हे रूप दिलं देण्यात आलेलं आहे.
Under the boughs where the shadows play, the wind hums
हे आहेत आपले महाराज. आपला मान सन्मान सर्व काही म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
whispering
कोकणामध्ये आलात तर नक्की ह्या ठिकाणाला व्हिजिट करा आणि पहा की महाराजांनी जो बांधलेला किल्ला आहे, ज्याला साडेतीनशेच्या वर वर्ष झालेले आहेत, तो तसाचा तसाच उभा आहे ह्या समुद्राची समुद्रामध्ये. चारही बाजूला पाणी आणि मध्येच किल्ला
etching patterns
आणि त्याच्याच समोर या किल्ल्याचं रक्षण करण्यासाठी बांधण्यात आलेला हा राजकोट किल्ला.
stretch deep, the earth's gentle
कोकणात आला तर नक्कीच व्हिजिट करा या ठिकाणाला आणि एकदा नतमस्तक व्हा छत्रपती शिवाजी महाराजांना.
lullaby
व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.